22 दिवसांच्या बाळाच्या पोटाला चटके देण्यात आल्याचा गंभीर प्रकार पुन्हा एकदा amrawati जिल्ह्यात उघड झालाय. चिखलदरा तालुक्यातील सिमोरी गावातील फुलमती दहीकर यांची अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात प्रसूती झाली. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यावर काही दिवसांनी त्यांच्या मुलाला श्वसनाचा त्रास जाणवू लागला. धक्कादायक बाब म्हणजे यानंतर रुग्णालयात जाण्याऐवजी त्या मुलाच्या आईनेच त्याला damba दिला. आरोग्य सेविकांच्या सतर्कतेमुळे या बाळाला पुन्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
21 दिवसाचं बाळ होतं, जे आमच्याकडे अचलपूरच्या वुमन्स हॉस्पिटलमधून इथे रेफर करण्यात आलं. बाळ जेव्हा आमच्याकडे आलं त्यावेळी त्या बाळाला श्वास घ्यायला त्रास होता आणि त्याला अंगावरती चटके दिलेले होते की जे त्यांनी तिकडे जेव्हा आला तेव्हापासून ते चटके होते. पण नेमकं बाळाला श्वास घ्यायला जो त्रास होता त्याचं जेव्हा आम्ही इन्व्हेस्टिगेशन्स केले, त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये हे निदर्शनास आलं की बाळाला हृदयाचा मोठा आजार आहे आणि त्या आजाराचे साठी मोठी शस्त्रक्रिया लागते. ते शस्त्रक्रिया नागपूरला अवेलेबल होती, त्यामुळे बाळाला आम्ही नागपूरच्या हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रियेसाठी इथून डॉक्टरांच्या सोबत पाठवलेलं आहे.
मेळघाटात घडलेली ही घटना पहिली नाहीये. या अगोदरही अनेकदा अशा प्रकारच्या घटना घडल्या आहेत. अजूनही लोकांचे अज्ञान कमी झाले नसल्याचे पुन्हा एकदा उघड झाले आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं या घटनेची दखल घेऊन घटनास्थळी भेट देत यामध्ये दोषी असलेल्या लोकांवर कारवाईची मागणी केली आहे.
पण आज एक चटका जरी आपण लागला हाताला तर आपल्याला त्याच्या वेदना ज्याच्या त्यालाच कळतात. तर हे बाळ मुकं बाळ, याला काहीही न कळणारे बाळ, याला इतके चटके लावण्यात आले, 65 चटके या मुलाला लावण्यात आले. तर ह्याची क्षमता काय असेल? या अघोरी प्रथेचा आणि याचा मी तीव्र निषेध करते आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या अशा अघोरी कृत्यावर कारवाई करत आहे. आणि आमचा जो कायदा आहे जादूटोणा विरोधी कायदा, त्याच्या अनुषंगाने अशा लोकांना आणि साथ देणाऱ्या लोकांना कायदेशीर याच्यावर कार्यवाही होऊ शकते आणि त्यांना तुरुंगवास होऊ शकतो.
damba म्हणजे काय जाणून घेऊयात. damba हा melghat परिसरात केला जाणारा अघोरी उपचार आहे. बालके आजारी असल्यावर कुटुंबीय त्यांना भूमकाकडे नेतात. भूमका अशा प्रकारे अघोरी उपचार करतो अथवा करण्याबाबत सुचवतो. अलीकडे पालक स्वतःच अशा प्रकारचे चटके देत असल्याचे समोर आले आहे. या अघोरी उपचाराला कोणताही शास्त्रीय आधार नाही. यामध्ये बालकांचा मृत्यू देखील संभवतो. मेळघाटात अशा प्रकारच्या घटना सातत्याने उघडकीस येत असतात. याला लोकांचे अज्ञान कारणीभूत आहेच, पण अजूनही आरोग्यविषयक जनजागृतीसाठी सरकार आणि प्रशासन कमी पडत असल्याचं स्पष्ट होत आहे. या जिल्ह्यातील दुर्गम भागात आरोग्य यंत्रणा अधिकाधिक सक्षम करून लोकांची जनजागृती करण्यासाठी विशेष कार्यक्रम आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी केल्याशिवाय हे प्रकार थांबणार नाहीत.